तर नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सिद्धेश गाडगे आणि आज आपण आलो आहोत माणदेशच्या वाटेवर. माणदेश तसा दुष्काळी भाग, पण या दुष्काळी भागातही सौंदर्याने नटलेले अशी अनेक ठिकाणे आहेत. त्यातीलच हा किन्हई गावाजवळ असलेला साखरगड. तसा हा सगळ्यांसाठी अपरिचित किल्ला आहे. महाराष्ट्रातील अनेक डोंगरांना गड ही संज्ञा देण्यात आली आहे. मुळात गड म्हणजेच किल्ला असतो, पण काही ठिकाणी डोंगरावरती देवतांची मंदिरे देखील असतात. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील किन्हई गावाजवळ असणाऱ्या साखरगड हे अंबाबाईचे प्रसिद्ध देवस्थान आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये आपण साखरगड पाहूया.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.